वाचनालयाचे अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या पाहुण्या अतिथी श्रीमती सुनीताताई घाटे यांचं स्वागत करावं. तसेच वाचनालयाचे अध्यक्ष माननीय श्री मुकुंद घाटे सर यांचं स्वागत आमच्या वाचनालयाचे कार्यवाह राजेशजी ठोंबरे यांनी करावं असं विनंती. या कार्यशाळेला आपण सर्व अतिशय उत्साहाने उपस्थित झाला. या मार्गदर्शन कार्यशाळेत आजच्या आपल्या पाहुण्या श्रीमती घाटे ताई हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तसेच वाचनालयाचे अध्यक्ष व कार्यवाह राजेशजी ठोंबरे डॉक्टर साहेब हेही आपल्याला मार्गदर्शन करतील. सुरुवातीला मी वाचनालयाचे आपले अध्यक्ष डॉक्टर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविकवर आपण मनोगत व्यक्त करावं.
आणि सर्व समोरचा श्रोतृवर्ग, मला बरंच खूप छान वाटतं जेव्हा पहिल्यांदा युनिव्हर्सिटीकडे आम्हाला असं आलं की एक आपण अभिवाचनाची काहीतरी एक स्पर्धा घ्यावी किंवा अभिवाचनाशी रिलेटेड कार्यशाळा घ्यावी, आम्ही म्हटलं आपण सगळंच करूया. आणि मग जेव्हा मनात आलं की सगळ्या शाळा शाळांमधून करूया, सगळ्या महाविद्यालयामध्येही करूया, तर अर्थात शाळांचा नियमित प्रतिसाद जोरात असतो. जोरात म्हणजे किती आहे माहिती आहे? सतरा शाळांमधून आता पंच्याहत्तर मुलं मुली या याच्यासाठी सहभागी होतात. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांसाठी पहिल्यांदा टाळ्या वाजवा. अभिवाचन ही संकल्पना नाही म्हटलं तरी विविध माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. वेगवेगळ्या स्पर्धा रंगगंधच्या इथे एकवीस वर्षापासून स्पर्धा होत आहेत, त्या जागतिक लेवलला गेलेल्या आहेत. छात्र प्रबोधनच्या स्पर्धा होत असतात, अभिनव शाळेच्या वेगळ्या स्पर्धा होत असतात. त्यामुळे या सगळ्या याच्याबद्दल तुम्हाला तशी कल्पना आहे. पण आम्हाला असं वाटलं की त्या संदर्भात काही एक चर्चा व्हायला हवी, लोकांपर्यंत जरा अधिक त्याच्यातले डिटेल्स पोहोचायला हवे, म्हणून ही कार्यशाळा आम्ही आयोजित केली. आणि आता त्याचं स्वरूप असं असणार आहे, सगळ्यात आधी सुनीता घाटे त्या ज्येष्ठ रंगकर्मी आहेत, ज्या अनेक नाटकांना आम्ही दोघांनी सोबत कामं केलेली आहे. नुकतंच सर्व आम्हाला आमच्या पहिल्या नाटकाचे फोटो बघायला मिळाले. आणि इतकंच नव्हे तर एकपात्री प्रयोगाच्या बाबतीत त्यांनी परदेशात जाऊन सुद्धा आपल्या चाळीसगावचा झेंडा तिकडे जाऊन रोवलेला आहे. युएसए मध्ये सुद्धा त्यांनी सादर केलेले आहेत त्यांचे एकपात्रीचे प्रयोग. तर त्यांना आपण सुरुवातीला हे करू दे, ते त्यांच्याबद्दल त्यांच्या या सगळ्या अभिनयाबद्दल अभिवाचन या संदर्भात त्या बोलतील. त्याच्यानंतर मी काही बोलेल आणि ते सगळं झालं की शेवटी एक छान असं अभिवाचन मी डॉक्टर शुभांगी पूर्णपात्रे आणि राजेश ठोंबरे हे आम्ही तिघं एक छान असं अभिवाचन तुमच्यासमोर ठेवणार आहोत. म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये प्रश्न तोच आहे की आत्ता आम्ही जे काही सादर करणार किंवा मी किंवा म्हणजे जे काही बोलणार आहे ते सगळं तुम्हाला आचरणात लगेच आणता येईल असं नाही. आम्हाला ते मान्य आहे. कुणी त्याचं टेन्शन नका घेऊ की अरे बापरे हे ते इतकं असं व्हायला पाहिजे, आपल्याला ते तेवढं जमत नाही, याची काळजी करू नका. पण मनाशी असलं की पुढच्या वर्षी किंवा अनेक ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जेव्हा तुम्ही अभिवाचन करणार किंवा मध्ये मला एका शाळेमध्ये बोलवलं तर तिथे ते म्हणायला लागले आम्ही असं दर महिन्याला कुणाच्या ठिकाणी अभिवाचन करून घेणार आहोत. तर अशा सारखं ज्या वेळेला होत त्यावेळेला मनाशी आपल्या कुठल्या कुठल्या गोष्टी असल्या पाहिजे ते तुमच्या लक्षात आणि तुमच्याच याच्यामध्ये अधिक इम्प्रुव्हमेंट होईल. आणि जसं आपण तुमच्या बहिणींनी परदेशात जाऊन त्यांचे प्रयोग केले तसे तुमचेही अशा तऱ्हेचे प्रयोग होऊ शकतात. आणि दुसरं मला अभिवाचनाचं महत्व असं वाटतं की संवाद साधणं, एकमेकाशी बोलणं हे सुद्धा तुमचं अधिक चांगलं होत व्हायला लागेल. कारण होतं असं बोलतानाच आपले जे काही वादविवाद होतात, भांडणं होतात, घरातली असतील, कुटुंबातली असतील, बाहेर समाजात होत असणारे भांडणं असतील, ते बहुतेक वेळा शब्दांचे नीट उच्चार न झाल्यामुळे एकमेकांच्या बद्दल गैरसमज निर्माण होते, भांडणं. तर त्यामुळे अभिवाचन याचा विचार केला तर मला असं वाटतं की ह्या वायडर दृष्टिकोनातनं तुम्ही त्या अभिवाचनाकडे बघा. नुसतंच एक स्पर्धेमध्ये भाग घेतला, बक्षीस मिळालं याच्याशी त्याच्याकडे बघू नका, तर नेहमी करता आपल्या संवादामध्ये अधिक चांगला संवाद, अधिक चांगला वाचिक अभिनय, अधिक चांगलं अभिवाचन कसं होईल या दृष्टिकोनातनं त्याच्याकडे बघा. ठीक आहे. आता आता मी विश्वास देशपांडे सरांचे स्वागत करतो. आपल्या चाळीसगावचे फार मोठे साहित्यिक आहेत आणि आता म्हणजे व्हॉट्सअप, फेसबुक या सगळ्या वर्ल्डमध्ये त्यांचे जगभरात नाव झालेलं आहे. त्यांनी लिहिलेली गोष्टी तुम्ही खरं म्हणजे आता ही वेळ आहे तुम्हाला सांगायची की वाचण्यामध्ये तुमची पुस्तकं आहेत, त्याच्यामध्ये असे पंधरा पंधरा मिनिटांचे तुम्ही छान असे उतारे तुम्हाला मिळू शकते. ते उगवतीचे रंग नावाचं सदर गेले अनेक वर्ष चालवत आहेत आणि रोज सकाळी हजारो लोक, लाखो लोक त्यांची उत्सुकतेने वाट बघत असतात की काय आज लिहिणार आहे, काय आज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर त्यांची पुस्तकं तुम्ही जाणीवपूर्वक हे करा. आणि मला असं वाटतं की खूप जास्त प्रासंगिक लांबवण्यात अर्थ नाही, आपण पुढच्या याला सुरू करूया. मला वाटतं मी सुनीताबाईंना विनंती करतो की त्यांनी आपलं.